नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते छान असाल आणि तुमच्या दररोजच्या दिनचर्या तुमच्या स्वामी सेवेमध्ये तुम्ही रममाण असाल. तर आजचा व्हिडिओ स्पेशल असा साडी कलेक्शन आहे, जे की मी आजवर साड्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले नाही साडीमध्ये, पण माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत ना तरी पण मी घालू शकत नाही, कारण एकच, मी साडीत कम्फर्टेबल नसते याच्यासाठी आणि मला त्याची जास्त सवयही नाही आहे. तर सुरुवात करूया, जी की लग्नामध्ये माझ्या आईने म्हणजे अक्षदाची जी साडी असते तर ती घेतलेली आणि माझ्या आयुष्यात आणि पहिल्यांदाच ती सगळ्यात महागाची साडी असं मी म्हणेल. तर दाखवते तुम्हाला. मी ना अशा बॉक्समध्ये ज्या साड्या आहेत त्या पॅक करून ठेवल्यात आणि ब्लाऊजसुद्धा असंच आहे. तर ही आहे साडी, पैठणी बनारसीमध्ये अशी दोन्ही मिक्स आहे आणि हा आहे तिचा पल्लू, पदरातला भाग आणि थोडीशी पदरामधलीच ही डिझाईन अर्धी अर्धी असं आहे आणि पूर्ण साडी जी आहे ती बुट्ट्यामध्ये अशी आहे. तर अशी ही माझी लग्नातली अक्षदाची साडी. आता तुम्हाला मला जेव्हा अल्बम दाखवायचा त्यामध्ये दिसेलच. आणि ब्लाऊजचं मी सांगेल तर आहे ना, ब्लाऊज कसं शिवते, कसं डिझाईन असते किंवा नवीन डिझाईन काय आहे यातलं मला काहीच नॉलेज नव्हतं. माझी बहीण आहे, तिने ब्लाऊज शिवलं होतं तिच्या चॉईसनं, कारण की नॉलेज नव्हतं एवढं. तर कारण की साडी घालणं, ब्लाऊज घालणं हे माझ्या <laughs> कधी हे मनातही नव्हतं, म्हणजे मी घालत नव्हती कधी. आणि समोरचा कोणी घातलं तर कसं तरी वाटायचं, म्हणजे मुलीने घातलं तरी असं वाटायचं काय बाबा ही साडी नेसती असं, म्हणजे माझं माझं एक वेगळं मत असायचं साडीच्या बाबतीत. साडी घातलं की लगेच लवकर लग्न होईल असं, कारण की साडी घालणं म्हणजे पहिल्यापासूनच माझ्या सवयीच नाही. आणि तिने तिच्या आवडीनंच हे सगळं घातलेलं, म्हणजे लटकन वगैरे लावलं होतं, ते लटकन खराब झालेत आणि हे ब्लाऊजही मला आता येत नाही, फक्त एक आठवण म्हणून जपून ठेवलंय. आता आठ वर्ष झाली ह्याला, तेव्हा मी जरा बारीक होती, पण आता जरा मोठी झाली असं झालेलं. सतराशे रुपयाची साडी माझ्या लाईफमध्ये पहिली एवढ्या महागाची. आणि त्यानंतरचं मी म्हणेल ही कुंकवाची साडी, ही अशी, याच्यावरलं सुद्धा ब्लाऊज तिने शिवलं होतं. सगळे जे ब्लाऊज, आता ही साडी आणि यामधलं हे जे ब्लाऊज आहे ते असं आहे, एकदम तिने तिच्या पद्धतीने, म्हणजे ब्लाऊज कसं शिवायचं, त्याला डिझाईन असतात वगैरे वगैरे, यातलं काहीच नॉलेज नव्हतं. गावाकडे राहणारे आम्ही, त्याच्यामुळं यातलं काही जास्त माहीत नाही नव्हतं. आत्ता माहिती झाले, हा इतक्या डिझाईन असतात, तितक्या डिझाईन असतात, असं तसं. आणि त्यानंतर ही जी आहे हळदीची साडी, तर ही साडी जी आहे ती मी बऱ्याच वेळेस नेसली. आणि ह्याचं जे ब्लाऊज आहे म्हणजे तीन ब्लाऊज तर तिने शिवून दिलते, हळदीची, कुंकवाची आणि अक्षराची. तिला अर्जंटमध्ये शिवून तिने अगदी एक चार पाच दिवसात लग्न ठरलेलं आणि एकदम अचानक तिने शिवून दिलं. तेवढी मदत तिने भारी केलेली. तर बघा असे छान शिवले होते तेव्हा, म्हणजे हे डिझाईन शिवलं ते असं वाटत होतं अरे वा म्हणजे किती छान डिझाईन शिवलेत, किती भारी असं. म्हणजे नवीन डिझाईन काय असतं ब्लाऊजविषयी काहीच माहिती नव्हतं. त्याच्यामुळं एक फक्त एवढं माहित होतं माझी मम्मी जे ब्लाऊज घालते चौकोनी गळा किंवा गोल गळा एवढंच, याच्या व्यतिरिक्त डिझाईन अशा माहितीच नव्हत्या. आणि त्यानंतर ह्या ज्या तीन साड्या त्या लग्नातल्या झाल्या. त्यानंतर काही दिवसांनी प्रेग्नन्सी राहिली आणि ती तीन महिन्यात अबॉर्शन करायला लागलं, थायरॉइड काहीतरी प्रॉब्लेम होता. त्यावेळेस माझी आजी आहे, माझ्या मम्मीची मम्मी, तर तिने साडी घेऊन आली आणि तेव्हा मग हा ब्लाऊज जो आहे जिथे आम्ही राहत होतो त्या घर मालकिनीने मालकिनीकडे मी शिवायला दिलता, पण त्यांना वेळ नव्हता, काहीतरी काम होतं. मग मी टेलरकडून शिवून घेतला, एकदम साधा असा. आणि जिथे राहायला होतो आम्ही तिथे तेव्हा परत मम्मी त्यांचा काहीतरी कंदुरी काहीतरी कार्यक्रम होता, तर मम्मीने अशी घागरा टाईप साडी घेतलेली, पूर्ण भरलेली. मला खूप आवडते साडी, म्हणजे नेसायला आवडते पण आहे ना कामात जमत नाही आणि काम तर करायला लागतं अशा साऱ्या गोष्टी. तर अशी ही साडी पूर्ण घागरा टाईप आहे, मला खूप खूप जास्त म्हणजे आवडलेली. आणि ब्लाऊजही तसाच शिवला, मी घर मालकिनीकडे दिलता शिवायला, म्हणजे त्यांनी शिवला एकदम भारी शिवलेला आणि मलाही तो आवडला. असं हा पदराचा भाग आणि याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो असा आहे, पूर्ण लाचा टाईप दिसते घातल्याच्या नंतर, एकदम भारी साडी आणि मस्त शिवलेला त्यांनी ब्लाऊज सुद्धा, साधं सिंपल पण घातल्यावर एकदम कम्फर्टेबल आणि छान वाटत होतं. पण आता मला ते ब्लाऊज इथून वर पण जात नाही असं झालंय. ही साडी मला वाटतं काहीतरी एक हजार रुपयाची होती. आणि त्यानंतर मिस्टरांनी घेतलेली परत साडी हा ही निकिताच्या लग्नामध्ये घेतली होती पैठणी, नऊशे नऊशे रुपये का एक हजार रुपये. आता हा कलर घेतल्यामुळं माझ्या सासूबाई इतक्या चिडल्या होत्या, तुला दुसरे कलर नव्हते का, हेच कलर तू का घेतलेस? कारण की ही साडी मी धुतली आणि धुतल्याच्या नंतर हिचा सगळा कलर गेला आणि जे पांढरे कपडे होते धुण्यात तर त्या पांढऱ्या कपड्यांना लागला आणि माझ्या लक्षातच आला नाही की असं पण होतं कलर जाईल साडीचा म्हणून, असं झालेलं ते. आणि त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो असा आहे, भारी वाटत होता. आणि हा सुद्धा ब्लाऊज जो आहे शिंदे काकूंनी शिवलाय, घर मालकांनी आमच्या, मस्त शिवतात त्या. आणि परत निकिताच्याच लग्नात मम्मीने गिफ्ट केलती ही साडी आहेरामध्ये. तर असे एकदम प्लेन आहे, बॉर्डर आहे, थोडीशी खडी नाजूक आहे आणि मस्त वाटते एकदम. त्यावरचा ब्लाऊज शिवलाय की नाही माझ्या लक्षातच नाही, फॉल आहे का, कारण की साड्या नेसत नाही त्याच्यामुळं काही एवढं हेच होत नाही ना, लक्षात येत नाही. उलटा हो ब्लाऊज असणार याच्यावर, फॉल लावलाय. हा हे बघा इकडं पडलाय ब्लाऊज. पहिल्यांदा मी डिझाईनचा ब्लाऊज शिवला असेल हा, असं म्हणजे डिझाईन पण असतात ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे, आपण टी व्ही सिरियलमध्ये बघायचं भारी वाटायचे, पण आपल्याकडे सुद्धा टेलर आहेत असे ब्लाऊज शिवतात असं माहिती नव्हतं, त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम. असं एकदम साधं शिवायचं असं झालेलं. आणि त्यानंतर ही मिस्टरांनी एका संक्रांतीला साडी घेतली होती, दुसरी संक्रांत असेल लग्नानंतरची दुसरी संक्रांत, तेव्हा ही मिस्टरांनी साडी घेतली होती. तर ही साडी घेताना इतके चेंजेस झाले मी तुम्हाला काय सांगू. पहिल्यांदा white and green colour mix अशी साडी मी आणलेली साडेबाराशे रुपयाची, आणि इतक्या महागाची साडी घेतली म्हणून मला इतकं कसं तरी वाटायला लागलं, इतकं कसं तरी वाटायला लागलं, बाप रे. म्हणजे ते मन मला खात होतं तेव्हा, एक सहा वर्षापूर्वी सांगत, दुसरी संक्रांत होती आणि मी कम्फर्टेबल नव्हते एवढ्या महागाची साडी आणली म्हणून. आणि साडी तर आवडलेली, सूत छान होतं आणि बॉर्डर होती तिला. परत ती रिटर्न केली, परत दुसरी आणली आणि त्यांना म्हटलं अर्धे पैसे द्या. दुकानदार अर्धे पैसे द्यायला तयार नव्हता, तो बोलला मी लिहून ठेवतो, जेव्हा तुम्हाला काय घ्यायचं असेल तेव्हा या.
इथेच या, तुम्हाला देतो. तर तो पैसे द्यायला तयार नव्हता. मग मी काय केलं, साडेसातशे रुपयाची आणली, तरी पण कम्फर्टेबल वाटेना, ती साडी मला आवडेना. परत रिटर्न गेली तिसऱ्यांदा आणि परत जाऊन ही आणली. तशी तर मग आवडलीच नव्हती, नको वाटत होतं घ्यायला. आणि परत मग घेतली, म्हटलं आता नको जास्त हे करायला, कारण की कसं तरी वाटतं सारखं सारखं दुकानदाराकडे जायचं आणि मग असं तसं. आणि हा जो आहे तो डिझाईनचा भाग असा आहे. साडी घ्यायची दोनशे तीनशे रुपये ब्लाऊजला डि पैसे द्यायचे, तसं होतं म्हणून नको वाटायचं. आणि त्यानंतर वेदिका माझी झाली आणि ती एक दीड वर्षाची झाली, नाही दोन वर्षाची झाली. आणि तिचं जावळ काढायचं होतं आणि जावळ काढायचं होतं म्हणताना जावळात म्हटलं आता हिरव्या रंगाची साडी पाहिजे, कारण की आईच्या वटीत जावळ दिलं जातं. आणि मग तो कार्यक्रम जो होता खूप मोठा केलेला आम्ही, कर्नाटकमध्ये देवावर केलता सिद्धेश्वरच्या. आणि मग तिथे म्हटलं साडी चांगली पाहिजेच, मग ग्रीन कलरची अशी मी साडी घेतलेली आणि भारी होती पेशवाई साडी. आणि मग मी पहिल्यांदा म्हणेल लग्नानंतर पहिल्यांदा साडे सोळाशे रुपयाची साडी ही घेतली. फक्त हिचे काठ आणि हिचा जो पल्लू आहे तो मला खूप जास्त आवडलेला आहे. बघा हा असा पल्लू खूप म्हणजे खूप भारी दिसतोय अंगावर घातल्यावर, त्याच्यामुळं मग मी ही साडी घेतली. आणि त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो असा आहे. आता मी बऱ्याच लेडीच्या अंगावर ही साडी आणि सेम असाच ब्लाऊज मी बघितलाय आता, पण तेव्हा मी घेतली होती पहिल्यांदा दुकानात गेल्यावर, तेव्हा मी कुणाच्या अंगावर बघितली नव्हती. पण मी घेतल्याच्या नंतर मला सगळीकडे दिसायला लागले. पण प्रॉब्लेम एक आहे, हा ब्लाऊज जो आहे तो दोन वर्षापूर्वीचा, म्हणजे दोन वर्षापूर्वी वेदिकाचं जावळ काढलेलं होतं. आता हा पण ब्लाऊज मला येत नाही, साड्या अंगावर पडल्यात असं झालंय, ब्लाऊज येत नाही. आणि ही साडी परत वेदिकाच्या जावळामध्येच मम्मीने आहेर केलेली अशी पैठणी चापून चोपून बसते अंगावरती. हा जो आहे तो पदर आहे. तर अशा माझ्या साड्या, अजून भरपूर साड्या दाखवायचं म्हटल्यावर खूप वेळ लागणार. आणि याच्यावरचा ब्लाऊज सुद्धा शिवलंय जो की ग्रीन कलरचा आहे. आता ग्रीन कलरचा आहे, पण आता सध्या कपाटातच राहिलं वाटतं. आणि त्यानंतर आता जो जा गोंधळ झाला आता काही दिवसांपूर्वी, एक महिन्यापूर्वी जागरण गोंधळ व्हिडिओ आहे जागरण गोंधळाचा आपल्या चॅनेलवरती, नक्की बघा. तर त्यामध्ये आहेराची साडी मम्मीनं मला ही घेतली, मला, माझ्या सासूबाईला आणि बहिणीला तिघीला सेम घेतली होती. परत काय वाटलं काय की मला एकटीला वेगळी आणली आणि त्या माझ्या सासूबाईंना आणि बहिणीला सेम घेतली, असं झालेलं. आणि मिस्टरांनी परत आत्ता जागरण गोंधळाला मला ही साडी घेतली, खूप भारी आहे आणि मला खूप खूप जास्त आवडलेली. आत्ता जो ट्रेंड आहे या साडीचा, खूप जास्त ट्रेंड होता मध्ये, आणि तीच साडी त्यांनी घेऊन आले. आता याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तर तो दाखवतो. टेलरचे टेलरचे मी खरंच खूप जास्त आभार मानेल. बिचारीने फक्त एक दीड तासात मला ब्लाऊज तयार करून दिला, साडीला पिको फॉली करून दिलं. असा ब्लाऊज आहे आणि कलर एकदम भारी आहे, म्हणजे साडीचा जो कलर आहे तो भारी आहे. पहिल्यांदा साडी आणली आणि ती मला कधी आवडली आणि त्यात मी कम्फर्टेबल आहे, मला असं कधीच झालं नाही. पहिल्यांदा गेले व्हायला माझ्या आवडीने छान साडी घेऊन आले, मला आवडली, सगळं छान झालं. घरी आले, मला त्याच साडीत कम्फर्टेबल वाटेना, म्हणजे कसं तरी वाटत होतं आणि थोडंसं क्रॅश म्हणजे थोडंसं फाटल्यासारखी दिसली मला साडी. आणि ही जी बॉर्डरलेस असते साडीची, तर मी असा केला तर ती कुजल्यासारखी होती, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम येतातच असं होतं. आणि ही साडी परत मिस्टर दुसऱ्या दिवशी गेले, माझा आणि वेदिकाचा ड्रेस चेंज करून, म्हणजे तिचा ड्रेस चेंज केला आणि माझी ही साडी त्यांच्या आवडीने चेंज करून घेऊन आले. तर पूर्ण ही जी साडी आहे ती अशीच भरलेली आणि हा जो भाग आहे तो पदराचा भाग आहे. आता तुम्हाला कधीतरी वेअर केल्यावर दिसेलच असं आहे. आणि आणखीन एक साडी जी की खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, माझ्या आई आजीने, माझ्या मम्मीच्या मम्मीनं मला आहेरात दिलेली. तर ही साडी आत्ता गोंधळामध्ये, तिच्या साड्या माझ्याकडे तिने जेवढ्या केल्या तेवढ्या मी खूप जास्त जपून ठेवल्यात असं आहे. तर अशा या साड्या. आणखीन कलेक्शन खूप मोठे साड्यांचं माझ्या मावशीने घेतलेलं वेदिकाच्या जावळामध्ये साडी, अजून जे की मी वापरत नसेल, हा अजून एक राहिली नंदेनं घेतलेली माझ्या, तर मी काय खोलत नाही आता हिला.
मी थोडंसं दाखवते. ननंदबाईंनी घेतलेली चंद्रकोर ट्रेंडिंग साडी ही आता गोंधळामध्ये माझ्या ननंदबाईंनी घेतलेली चंद्रकोर साडी. आणि त्यांना म्हणजे चर्चमध्ये साड्या जरा कमी रेटमध्ये भेटतात म्हणून त्यांनी आम्हाला आहे सासू सुना आम्ही दोघी जावा आणि त्यांना सगळ्यांना आहेर आम्ही तिकडनंच आणायला सांगितलं होतं. आल्यानंतर त्यांना आम्ही पैसे दिले, फक्त त्यांना एक आहेर गोंधळामध्ये करायसाठी तिकडनं साड्या आम्ही मागवल्या होत्या. आहेरासाठी सुद्धा आम्ही साड्या नंदेला सांगतो की तिकडनं येताना आणा, मग त्या आणता, मग आम्ही त्यांना आल्यावर पैसे देतो, असं होतं. नाहीतर दुकानामध्येच फोनपे वगैरे करून जातो आम्ही, मग त्यांनाही देण्याची गरज लागत नाही. आणि हो, जी साडी मला दाखवायची होती खूप जपून ठेवली. आणि आणि हो, जी साडी मला दाखवायची होती ती मी आता घेऊन आले. तर ती जी साडी आहे ती ही आहे, म्हणजे मला माझ्या मावशीने वेदिकाच्या जावळात घेतली होती आणि हिरव्या कलरची साडी माझ्याकडे आहे म्हणून मी काय याच्यावरचा ब्लाऊज वगैरे अजून पण शिवला नाही, पण एक आठवण म्हणून मी अशीच जपून ठेवली आहे. साडी खूप छान आहे, याच्यावरची डिझाईन आणि हे जे ह्याच्यावर जे ब्लाऊज आहे ना ते पण खूप छान आहे, पण शिवलं नाही. काय होतंय आता मी ब्लाऊज शिवते आणि वापरात येत नाही, अडीचशे तीनशे रुपये शिलाई ब्लाऊजला जाते, वापरात येत नाही आणि मग ते तसंच पडून राहतं. मग जेव्हा मला गरज वाटेल मी तेव्हाच याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते शिवेल, असं होईल. तर बघा डिझाईन, जेवढ्या साड्या मला माझ्या जवळच्या नातेवाईकांनी केल्यात आणि मम्मीने तर मला किती केले असतील. मी हे बघा, हे अशा रेग्युलर ज्या साड्यात ना, रेग्युलर डेली वेअरसाठी अशा मम्मी गेले की ते वटीत भरते, देते, साड्या आणते, काहीतरी करते. ढीग लागलाय, वापरात येत नाही, पण आसाव जवळ आठवण राहते, असं झालेलं. आणि तर माझ्या साड्याचं कलेक्शन तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनेलला सुरू करून एक अडीच वर्ष तर कंप्लीट झाले, अडीच नाही सव्वा दोन वर्ष कंप्लीट झाले.
मी आजवर कधी साड्याचं कलेक्शन दाखवलं नाही. दाखवायचं दाखवायचं ब्लॉगिंग करते, कधी मी स्वामींची माहिती देते, कधी उपाय तोडगे सांगते, असं बऱ्याच गोष्टी घडत असतात. मग दाखवू का नको अशा गोष्टी होतात. आणि त्यातून पण सगळ्यात महत्त्वाचा वेळ. आता हा जो एवढा पसारा झालाय मी दाखवायला तुम्हाला काढलाय, तर याला मला ऑफकोर्स जास्त वेळ जाणार आहे. आवरायचे, मुलगी शाळेतून येईलच आता, दोन वाजून गेलेत, बाळ झोपलंय, तोपर्यंत मी हे सगळं केलंय. आता मिस्टर येत आहेत, आज गुरुवार आहे, त्यांना फराळीचा साबुदाण्याची खिचडी बनवायची. आजचा जो दिवस आहे तो असाच आहे, म्हणजे पूर्ण कामात आहे. त्यातून पण मी आज वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ बनवला आहे, त्याबद्दल मला स्वामींनी वेळ दिला त्याच्याबद्दल मी स्वामींचे तर आभारच मानेन. पण तुम्ही सुद्धा खूप जास्त प्रेम द्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला माझं कलेक्शन कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बाय.